नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे तांदळाच्या पिठीची उकड काढून त्यापासून केलेली उकडपोळी. या उकडपोळी फक्त तांदळाच्या पिठीचीच नसते, ज्वारीच्या, मक्याच्या किंवा डाळीच्या पिठाची उकड काढून सुद्धा पोळ्या केल्या जातात. त्याला वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी ओळखलं जातं. तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंटमध्ये द्या. चला तर आज आपण पाहूया आंब्याच्या रसासोबत खायची उकडपोळी. आता परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. आपण नेहमीच्या चपाती करण्यासाठी जसं कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीनं पीठ भिजवायचंय. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या कणकेसारखंच हे कणिक मळून घ्यायचंय. छानसं मळून झालंय. थोडंसं तेलाचा हात लावून छानसं मळून घ्यायचं. हे बघा, छान कणिक तयार झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया. उकडपोळी किंवा गोधीरोट्टी करण्यासाठी मी इथं एक वाटी तांदळाची पिठी घेतली आहे. कोणत्याही तांदळाची पिठी चालू शकते, पण शक्यतो वासाच्या तांदळाचा असेल तर अधिक सुवासिक असे आपली उकडपोळी होऊ शकते. ही तांदळाची पिठी किंचित जाडसर असावी. तांदूळ स्वच्छ धुवून कोरडं करायचं आणि दळून आणायचं. किंचित जाडसर असेल तर आपली जी उकड काढतो त्या उकड त्यामध्ये गाठी राहत नाहीत आणि एकदम मऊसूत उकड निघू शकते. हे एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण आता एक वाटी पाणी घ्यायचंय. त्याच वाटीनं पाणी घ्यायचंय. आपण मोदकासाठी जसं उकड काढतो अगदी तसंच करायचंय. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि एक चमचा तूप घालायचं. तुपामुळं एकदम मऊसूत असं आपलं उकड निघू शकते. ते भांडं गॅसवरती ठेवून पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. पाण्याला आता उकळी आली आहे. या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये हे एक वाटी आपलं जे तांदळाचं पिठी होतं ते पिठी घालायचं. पूर्ण सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. सगळं पीठ एकसारखं झाल्यावर त्यावरती झाकण ठेवून अगदी एकच मिनिटाची वाफ काढायची. एक मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण अगदी झाकण न उघडता 5 मिनिटं असंच राहू द्यायचं. पीठ पण छानसं वाफवलं गेलंय. बघा, झाकण काढायचं आणि हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं पेल्याला तेलाचा हात लावून हे छानसं घोटून घ्यायचं, म्हणजे यातल्या सगळ्या गाठी विरघळल्या जातात.
थोडंसं पाण्याचा हात लावून छानसं कणिक मळून घ्यायचंय. अगदी मऊसूत गोळा तयार होतो. तांदळाची पिठी मळून तयार आहे आणि कणिक सुद्धा गव्हाचं मळून तयार आहे. आता आपण त्यापासून उकड पोळ्या करायच्या. पोळी लाटण्यासाठी गव्हाच्या कणकेतला थोडासा गोळा काढून घ्यायचा, हाताने घोटून घ्यायचं, वाटीचा आकार द्यायचा. अगदी आपण पुरणपोळी जसं करतो अगदी त्याच पद्धतीनं करायचंय. आणि त्यामध्ये हे उकडमधल्या थोडासा गोळा काढून घ्यायचा. आणि अगदी आपण पुरणपोळीसाठी जसं उंडा करतो त्या पद्धतीचा उंडा करून घ्यायचा. असा तयार झालेला उंडा तांदळाच्या पिठीवरती घोळवून घ्यायचं, म्हणजे पोळी छान पुढे सरकते. मध्ये घोळून घेतल्यानंतर हलक्या हाताने दाब देऊन सारण सगळ्या बाजूला सरकवलं जातं आणि ज्या ठिकाणी हवा भरली जाते त्या ठिकाणी चिमूट काढलं जातं आणि पूर्ण हवा त्या बाजूला घालवली जाते, परत ती बाजू बंद केली जाते. अशा पद्धतीने केल्यामुळं पुरण फुगत म्हणजे पोळ्या ह्या फुगत नाहीत, सगळ्या बाजूनी छान भाजल्या जातात. जितकं शक्य आहे तितकं हातानेच हे मोठं केलं जातं आणि त्यानंतर लाटण्याने अगदी हळूवार हे मोठं केलं जातं. पोळी लाटून तयार आहे. आता हे आपण भाजून घेऊया. गॅसवरती तवा तापवायला ठेवलेला आहे, मध्यम टू हाय गॅस ठेवलेला आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आणि त्यावरती ही पोळी घालायची. पोळीवरती असे बारीक पुरळ येऊ लागले की पोळी थोडीशी हलवायची. आणि आता पालथी करायची. पालथी केल्यानंतर त्यावरती तेल किंवा तूप आपल्याला जे काय लावायचंय ते लावून घ्यायचं.
या पोळीला वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. ज्या ठिकाणी जे काही जास्त पिकतं धान्य त्याचं सारण वापरून अशा पोळ्या केल्या जातात. आंब्याच्या रसासोबत, तांदळाच्या खिरीसोबत या पोळ्या खाल्ल्या जातात. काही ठिकाणी याला दुगडा म्हटलं जातं, घोदी रोटी, कर्नाटकात त्याला घोदी रोटी म्हटलं जातं, मोक्काना रोटी, उकडपेंडी, गवसनी, दुगडा या नावाने ओळखलं जातं. मक्याचं सारण वापरून, म्हणजे मक्याच्या पिठाचं सारण वापरून, ज्वारीच्या पिठाचं सारण वापरून उकड काढले जाते आणि त्यापासून केली जाते. तुमच्याकडे या पोळीला कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंटमध्ये द्या. दोन्ही बाजू छानशी अशी भाजून घ्यायची. हे बघा किती मस्त पोळी तयार झालेली आहे. ही दोन्ही बाजू खमंग भाजल्यानंतर आपण टोपलीमध्येच काढून घ्यायचं आणि या पद्धतीनं अशी ही पोळी काढून घ्यायची. बाकीच्या पोळ्या पण आपण अशाच करून घेऊ. ही बघा मस्त अशी मऊ लुसलुशीत उकड पोळी तयार झालेली आहे. आंब्याच्या रसासोबत ही पोळी खूप छान लागते. यासोबत बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी असेल तर मस्तच. तुम्ही या पद्धतीनं ही उकड पोळी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.